चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर ॲट पोस्ट मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले आणि यावेळी देशाचे गृहमंत्री अमित शहा हे प्रामुख्याने उपस्थित होते. त्याचसोबत राज्यातील सर्व मंडळी, इतर राज्यातील सर्व मंडळी, काही मंत्री देखील उपस्थित होते आणि त्यांना लाखोंच्या जनसमुदायांच्या साक्षीनं त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हे सर्व होत असताना आणखी काही प्रश्न देखील निर्माण झालेले आहेत आणि ते सर्व राजकीय प्रश्न आहेत, कारण अजित पवार हे राजकीय व्यक्ती होती, राज्याचे सहा वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले होते. त्यांचा एक स्वतःचा पक्ष जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून ते वेगळे झाल्यानंतर त्यांनी एक स्वतःचा देखील पक्ष गट स्थापन केला होता आणि त्या गटाचे देखील या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जवळपास बेचाळीस आमदार निवडून आले आणि त्यानंतर ते राज्याचे परत सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले. त्याचसोबत शरद पवार गट हा वेगळा होता आणि या दोन्ही पक्षांमध्ये वितृष्ट निर्माण झालेलं होतं. मात्र या महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आता झाल्या त्यामध्ये ते त्यांची जवळीकता कुठेतरी दिसून आलेली होती आणि अनेक महानगरपालिकांमध्ये ते सोबत लढले. खास करून पुण्याची महानगरपालिका जी आहे त्या निवडणुकीमध्ये दोन्ही पवार गट हे एकत्र लढले आणि आता ज्या काही जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुका त्या ठिकाणी होत्या त्या ठिकाणी तर शरद पवारांचा जो काही गट आहे तो घड्याळ या चिन्हावर लढ लढणार होता किंवा आयोजित होतं ते त्या पद्धतीचं. हे सर्व सुरू होत असताना आता अजित पवार यांचा मृत्यू झालेला आहे, त्यामुळं आता पुढचं राजकारण कसं यावर देखील आता चर्चा सुरू आहेत आणि यामधील सर्वात महत्त्वाची जी चर्चा पुढे आहेत की अजित पवारांचा वारसा जो आहे तो पुढे कोण चालवणार आणि त्याही पुढे जाऊन राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी कोण राहणार. सध्या तरी एकनाथ शिंदे आहेत, सर्व जे उपमुख्यमंत्र्यांचे जो काही पदभार आहेत अर्थमंत्र्यांचा तो मुख्यमंत्र्यांकडे सध्या गेलेला आहे. तरी अजित पवार हे उपमुख्यमंत्री होते आणि अजित पवार उपमुख्यमंत्री असताना आता त्यांच्यानंतर नवीन उपमुख्यमंत्री कोण या चर्चांना उधाण आलेलं आहे आणि असं असताना एक नाव पुढे येत आहेत आणि जो आमचा देखील एक कयास आहे की सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपदी त्यांची वर्णी लागू शकते, त्यांची निवड राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट म्हणा किंवा अजित पवार गटातील जे काही इतर नेते मंडळी आहेत ते करू शकते. याचं कारण असं की सुनेत्रा पवार सध्या या राज्यसभेच्या सदस्य आहेत, त्या केंद्रामध्ये दिल्लीमध्ये काम करतायत आणि त्या तिथे असताना आता अजित पवार यांचा मृत्यू झालेला आहे. सुप्रिया सुळे या देखील दिल्लीमध्ये आहेत. आता मध्यंतरी चर्चा होत्यात की सुप्रिया सुळे या केंद्रामध्ये शपथ घेणार आणि केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याच्या बातम्या होत्या मोदी यांच्या मंत्रिमंडळामध्ये. त्यामुळे जर का तसं झालं तर सुप्रिया सुळे या केंद्रामध्येच राहण्याची शक्यता आहे आणि त्यांच्या ज्या वहिनी आहेत सुनेत्रा पवार आणि अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या राज्याच्या राजकारणामध्ये येऊ शकतात आणि राज्याच्या राजकारणामध्ये येऊन त्यांची उपमुख्यमंत्रीपदी निवड होऊ शकते, त्यांची त्या पदासाठी शपथ होऊ शकते. त्याचबरोबर जर का तसं झालं तर इतर जे मंडळी आहेत, कारण पटेल असतील, जयंत पाटील किंवा जयंत पाटील हे तर शरद पवार गटांचे आहेत, परंतु तटकरे वगैरे ही सर्व मंडळी आहेत, धनंजय मुंडे आहेत, हसन मुश्रीफ आहेत, त्यांच्यासोबत गेलेले दिलीप वळसे पाटील आहेत, हे सर्व मंडळी यांच्यामधून एखादी निवड करणं सध्याच्या परिस्थितीमध्ये कठीण आहेत, कारण या प्रत्येकांमध्ये स्पर्धा आहेत आणि या स्पर्धेमुळं कोणाला उपमुख्यमंत्रीपद द्यायचा हा प्रश्न निर्माण होऊ शकते. त्यामुळं जर का घरातलीच व्यक्ती जर का उपमुख्यमंत्री पदासाठी दिली तर ते अधिक सोयीस्कर होईल. या दृष्टिकोनातूनच अजित पवार यांच्यानंतर व सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पद दिले जातात. यापूर्वी देखील अशा पद्धतीचे निर्णय झालेले आहेत. बिहारमध्ये लालू प्रसाद यादव यांच्या जेलवारीनंतर राबडी देवी यांना देखील मुख्यमंत्री बनवण्यात आलेलं होतं, त्यांना तर कुठलाही अनुभव नव्हता. सुनेत्रा पवार या सध्या पदावर आहेत, राज्यसभेच्या सदस्य आहेत, त्यामुळं त्यांना राज्याच्या राजकारणामध्ये आणून उपमुख्यमंत्री बनवल्या जाऊ शकतं. त्यानंतर अजित पवार गेल्यामुळं बारामतीची देखील आमदारकीची जागा आता रिक्त झालेली आहे, त्या ठिकाणी पोटनिवडणूक लागेल आणि अजी सुनेत्रा पवार यांनी जर का उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तर त्यांना सहा महिन्याच्या आत राज्य विधिमंडळावर जाणं आवश्यक असते. त्यामुळं अजित पवारांची जागा जी रिक्त झालेली आहे त्या रिक्त जागेवर पोटनिवडणुकीमध्ये सुनेत्रा पवार रिंगणात उतरेल आणि तिथून निवडून येईल, त्या राज्य विधानमंडळावर जातील आणि त्यांचं पद हे कायम राहील. मग जे सुनेत्रा पवार यांचं जे दिल्लीतील पद रिक्त होईल, जे राज्यसभेचं पद रिक्त होईल, त्या ठिकाणी अजित पवार यांचा मुलगा सार्थ पार्थ पवार किंवा जय पवार या दोघांपैकी एकाचा वर्णी एकाची वर्णी त्या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. आता हे सर्व कयास आहे, अशा पद्धतीचं राजकारण पुढे जाऊ शकते, कारण सुप्रिया सुळे या बाकीच्या नेत्यांना किती चालतात हे महत्त्वाचं आहे, कारण जवळपास हे दोन्ही पक्ष आता एकत्र आल्या आल्याच्या परिस्थितीमध्येच आहेत. या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीनंतर त्यांची घोषणा जरी नसली तरी ते मनाने देखील आणि पक्षाने एकत्रच आलेले होते आणि येणाऱ्या काळामध्ये आता तर अजित पवार नाही, त्यामुळे हे सर्व कुटुंब एकत्र येऊन तर फक्त कुटुंबच नाही तर दोन्ही पक्ष एकत्र येतील आणि दोन्ही पक्ष एकत्र आल्यानंतर शरद पवारांचा परत त्यांचाही देखील का निर्णय असतो, ते स्वतः भाजपासोबत जाऊ इच्छितात का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. आणि अजित पवार गेल्यानंतर यापुढचं राजकारण कशा पद्धतीचं राहणार आहे, सोबतच केंद्रामध्ये शरद पवार यांची ताकद आहे, त्यांचे आठ खासदार आहेत, सोबतच एक अजित पवार गटांचा असे नऊ खासदार आहेत. राज्यामध्ये बेचाळीस आमदार आणि शरद पवारांचे काही आमदार असे मिळून जवळपास पन्नास आमदार यांचे होतात. त्यामुळं राज्यामध्ये भाजपाला राज्यामध्ये आवश्यकता आहे तर केंद्रामध्ये शरद पवारांची आवश्यकता आहे, म्हणून या दोघांनाही सोडणे नाही ही भूमिका असूच शकते. सोबतच भाजपाचा जो शीर्षस्थ नेतृत्व आहे किंवा राज्यातलं जे काही नेतृत्व आहे या दोघांचीही नजरा शरद पवार आणि या पुढील पक्ष हा काय निर्णय घेतो याच्यावर लागून आहेत, कारण त्यांचं देखील मत महत्त्वाचं राहणार आहे. कारण राज्यामध्ये तसं पाहिलं तर अजित पवारांची गरज त्यांना नव्हती, परंतु त्यांनी राजकीय तडजोडीसाठी अजित पवारांना घेतलं होतं. त्यामुळं त्यांना परत मुख्यमंत्रीपद देतील का, यावर ते भाजप राजी होतील का, हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण ऑलरेडी एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत आणि एक मुख्यमंत्री आहेत, त्यामुळं परत एक मुख्यमंत्री आता ठेवायचा का? परंतु जर का अशी मागणी झाली की अजित पवार स्वतः उपमुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांच्या जागेवर सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करायचा आहे, तर तशा पद्धतीचा देखील दोन ते तीन दिवसात निर्णय होऊ शकतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अजित पवार यांच्या नंतरचं राजकारण कसं राहणार हेच बघणं महत्त्वाचं आहे. सोबतच पवार कुटुंबाचं राजकारण कसं राहणार आहे हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आणि यांचं जर का राजकारण कशा पद्धतीचं राहील, त्यांचा जर निर्णय झाला तर तो निर्णय भाजपाला पटणार आहे का हे देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळं आम्ही देखील या घडा घटना घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. येणाऱ्या काळाचं राजकारण कसं राहणार आहे त्याचं विश्लेषण आणि अनेक मुलाखती देखील तुमच्यापर्यंत आणणार आहोत. बघत राहा At Post Marathi.